म्हणजे नीलमताई गोरे, नीलम ज्ञानाचा खोरे म्हणजे नीलमताई गोरे. आणि पुस्तकाचं नाव दाही दिशा आहे. मी मगाशी विचारलं होतं, दाही दिशा काय आहे? म्हणजे दाही दिशा म्हणजे दाही दिशांनी आपल्याला जे जे काही संकट येतील त्याला मात करायची. आणि पण राजकारणात काही जण दिशाहीन झाले आहेत, पण नीलमताईंनी बरोबर बाळासाहेबांच्या विचारांची दिशा पकडली आणि म्हणून मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. सगळं काय त्यांनी काम केलं. ते आयुर्वेदिक डॉक्टर पण आहेत. मी विचारलं त्यांना मगाशी, जमाल घोटा हे औषध त्यांना माहीत असेल, पण जमाल घोटा त्यांनी नाही दिला, जमाल घोटा आम्ही दिला. ते डॉक्टर आहेत, मी डॉक्टर नसलो तर छोटे मोठे ऑपरेशन करतो मी.
पुढे जात असताना तिला तिला असो, महिला असो, पुरुष असो, काय काय अडचणी येतात याची आपल्याला जाणीव आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती मुंबई सकाळमध्ये राहुल गडपायले, विनोद राऊत यांनी मला सांगितलं की तुम्ही सदर सुरू करा. दर शनिवारी ते छापून येत होतं. त्याच्यामध्ये बऱ्याचशा दोन संपूर्ण.